ओम साईराम. अश्विनी लेडीज टेलरमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत. तर मैत्रिणींनो, आज मी तुम्हाला ना खूप मस्त आणि एकदम छान अशी माहिती देणार आहे. म्हणजे कोणती माहिती का, तर अठ्ठावीस साईजपासून म्हणजे चेस्टचं माप असतं आपलं हे अठ्ठावीस ते अठ्ठेचाळीस साईजपर्यंत. तर त्या सर्व साईजचं मी तुम्हाला आज आहे ना किती साईजला किती मुंडा, गळा रुंदी आणि शोल्डर किती घ्यायचं आणि त्या त्याचबरोबर चेस्टच्या मापानुसार चौथा भागसुद्धा मी तुम्हाला चार्टमध्ये लिहून दाखवणार आहे. तर व्हिडिओ खूप मस्त झालेला आहे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आणि म्हणजे व्हिडिओ जर तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघितला आणि तुम्ही तुमच्या वहीमध्ये जसं मी चार्ट दिलाय त्याच पद्धतीने तुम्ही तुमच्या वहीमध्ये उतरून घेतला ना, कधी पण तुम्ही पेपर कटिंग करताना किंवा ब्लाऊज कटिंग करताना तर तुम्हाला शोल्डरचं, मुंड्याचं, गळा रुंदीचं माप काढायची अजिबात आवश्यकता नाही. त्यामुळे तुम्ही तुमच्या वहीमध्ये सुद्धा उतरून घ्या. तर एकदम व्यवस्थित आणि सावकाश व्हिडिओ बघा, तरच तुम्हाला समजेल. आणि खूप मस्त व्हिडिओ झाला, चला सुरुवात करू. तर बघू शकता आता मी घेतलेली आहे इथं बुक आणि पेन आणि पट्टी. तर पहा असा चार्ट काढायचा आहे आपल्याला अगोदर. हे पहा असा कटोरी ब्लाऊज चार्ट. तर इथं मी तुम्हाला दाखवणार आहे साईज, शोल्डर, गळा रुंदी, मुंडा आणि चौथा भाग. ठीक आहे. तर अठ्ठावीस, तीस, बत्तीस, चौतीस, छत्तीस, त्यानंतर अडोतीस, चाळीस, बेचाळीस, चव्वेचाळीस आणि अठ्ठेचाळीस. ठीक आहे. तर आता तुम्ही इथं म्हणता की ताई अठ्ठावीसच्या नंतर एकोणतीस आहे, एकोणतीसचं माप आहे माझं. तर मैत्रिणींनो त्यावेळेस तुम्ही काय करायचं माहिती आहे का, तीस साईजचं पेपर कटिंग करायचं आणि ज्यावेळेस आपण ब्लाऊज फिटिंग करू त्यावेळेस एकोणतीसवर करायचं. त्यानंतर तीस आणि बत्तीसच्या मध्ये एकतीस आहे, त्यावेळेस पण काय करायचं, बत्तीसचं पेपर कटिंग करायचं आणि एकतीसवरती फिटिंग करायची. तर अशा पद्धतीने साईज काढलेले असतात आपण चेस्टच्या. तर आता आपण घेऊया अठ्ठावीसचं शोल्डर, गळा रुंदी, मुंडा आणि चौथा भाग. ठीक आहे. तर पहा अठ्ठावीसला शोल्डर घ्यायचं आहे आपल्याला पाच इंच. तर इथं पहा असं व्यवस्थित लिहून घ्यायचं आहे. कटोरी ब्लाऊज चार्ट साईज लिहायच्या आहेत या साईडला आणि साईजचं शोल्डर इथं लिहायचं आहे. हे पहा तीस साईजचं इथं, बत्तीसचं इथं, चौतीसचं इथं. ठीक आहे. त्यानंतर गळा रुंदी, मुंडा आणि चौथा भाग पण तुम्हाला मी इथंच लिहून दाखवणार आहे. तर आता आपण इथं घेत आहोत अठ्ठावीसला अठ्ठावीस साईजला शोल्डर पाच, हे पहा इथं असं. ठीक आहे. त्यानंतर गळा रुंदी घ्यायची आपल्याला सव्वा दोन, म्हणजे दोन आणि दोन रेषा. ठीक आहे.
ओके, त्यानंतर मुंडा घ्यायचा आहे आपल्याला पाच आणि चौथा भाग घ्यायचा आहे सात. ठीक आहे, म्हणजे बघा सात चौक अठ्ठावीस अशा पद्धतीने चौथा भाग काढायचा असतो. त्यानंतर आपण तीस साईजचं घेऊया. तीस साईजला शोल्डर घ्यायचा आहे पाच, गळा रुंदी सव्वा दोन आणि साडेपाच मुंडा घ्यायचा आहे. त्यानंतर चौथा भाग साडेसात, बरोबर, तीस साईजला. त्यानंतर बत्तीस साईजला शोल्डर घ्यायचा आहे सव्वा पाच आणि गळा रुंदी घ्यायची आहे आपल्याला सव्वा दोन, मुंडा घ्यायचा आहे पावणे सहा, म्हणजे पावणे सहा म्हणजे सहाला दोन रेषा कमी. हे पहा असं पावणे सहा पाहिजे ना आपल्याला, हे पहा हे सहा आहे बरोबर, तर सहाला ह्या दोन रेषा कमी म्हणजे पावणे सहा. त्यानंतर बत्तीसचा चौथा आठ. ठीक आहे, त्यानंतर बघा शोल्डर घ्यायचं आहे आपल्याला इथं साडेपाच चौतीस साईजला, गळा रुंदी घ्यायची आहे अडीच, मुंडा घ्यायचा सहा आणि साडेआठ घ्यायचा आहे आपल्याला चौथा भाग. ठीक आहे, त्यानंतर छत्तीस साईजचं घ्यायचं आहे आपल्याला मैत्रिणींनो साडेपाच, शोल्डर घ्यायचं अडीच, गळा रुंदी घ्यायची सहा, मुंडा घ्यायचा आणि नऊ चौथा भाग घ्यायचा, बरोबर, नऊ चौक छत्तीस. ठीक आहे, त्यानंतर अडतीसला शोल्डर घ्यायचं आपल्याला साडेपाच इंच, अडीच इंच गळा रुंदी आणि साडेसहा मुंडा आणि साडेनऊ चौथा भाग. ठीक आहे, त्यानंतर चाळीस साईज आहे आपली, तर चाळीस साईजला शोल्डर घ्यायचं आपल्याला साडेपाच इंच, त्यानंतर गळा रुंदी घ्यायची आहे अडीच इंच, साडेसहा मुंडा घ्यायचा आणि दहा इंच चौथा भाग घ्यायचा चाळीस साईजला. ठीक आहे, त्यानंतर बेचाळीस साईज आहे तर शोल्डर घ्यायचं आहे साडेपाच इंच, अडीच इंच गळा रुंदी, साडेसहा इंच मुंडा आणि साडेदहा चौथा भाग घ्यायचा. ठीक आहे, तर आता चव्वेचाळीस साईजचं बघूया. चव्वेचाळीस साईजला शोल्डर घ्यायचं आहे साडेपाच इंच आणि अडीच इंच गळा रुंदी, साडेसहा इंच मुंडा, अकरा इंच चौथा भाग. ठीक आहे, त्यानंतर शेहेचाळीस साईजचं शोल्डर घ्यायचं आहे आपल्याला साडेपाच इंच, अडीच इंच गळा रुंदी, त्यानंतर पावणे सात मुंडा घ्यायचा आहे आपल्याला. आता मी हे असं लिहिते, म्हणजे हे आहे आपलं पावणे सात. त्यानंतर साडे अकरा चौथा भाग घ्यायचा आहे शेहेचाळीसला. ठीक आहे, त्यानंतर अठ्ठेचाळीसचं बघूया. तर पावणे सहा शोल्डर घ्यायचं आहे आपल्याला, पावणे सहा. ठीक आहे, त्यानंतर गळा रुंदी घ्यायची आहे अडीच आणि पावणे सात मुंडा घ्यायचा आहे अठ्ठेचाळीसला. त्यानंतर बारा चौथा भाग घ्यायचा आहे. तर अशा पद्धतीने कटोरी ब्लाऊजचा चार्ट असतो. तर मैत्रिणींनो, तुम्ही तुमच्या वहीमध्ये हा चार्ट उतरून घ्या. ओके, तर आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट्स करून नक्की सांगा. आणि कॅप हाईटचा पण व्हिडिओ, म्हणजे बाहीच्या उंचीनुसार कॅप हाईट किती घ्यायची ते पण मी तुम्हाला लवकरच तो पण व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, मैत्रिणींना शेअर करा, म्हणजे कसं त्यांना पण ब्लाऊज शिवायला कटिंग करायला सोपं जाईल. तर हा चार्ट पूर्ण वहीमध्ये उतरून घ्यायला विसरू नका, हा मी वारंवार सांगते. तर पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल thank you, bye bye.